नवरात्रीचा प्रत्येक दिवस वेगळं महत्त्व घेऊन येत असतो आणि या 9 दिवसांच्या प्रत्येक दिवसाला वेगळं महत्त्व पाहत असताना 7व्या, 8व्या आणि 9व्या दिवशी देवीला महाप्रसाद बनवलेला असतो. त्यामध्ये अष्टमी आणि नवमीच्या दिवशी कन्यापूजन हे केलं जातं आणि या कन्यापूजनासाठी कांदा लसूण विरहित नैवेद्याची थाळी बनवली जाते. ही थाळी आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने नियोजनपूर्वक अर्ध्या तासामध्ये कशा पद्धतीने बनवून तयार करायची हे पाहणार आहोत. त्याचबरोबर तयार केलेली थाळी किती लोकांच्या प्रमाणात केली आहे हे देखील या रेसिपीची शेवटी मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर अशाच पद्धतीने खूप साऱ्या नवरात्री स्पेशल उपवासाच्या रेसिपी शिकायच्या असतील आणि पूर्ण महिनाभर दिवाळी फराळाच्या रेसिपीज शिकायच्या असतील तर वरील व्हिडिओप्रमाणे कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण इथे मिळतात खूप साऱ्या रेस्टॉरंट रेसिपी, महाराष्ट्रीयन थाळीच्या recipe, daily recipe, tiffin recipe आणि भरपूर साऱ्या नाश्त्याच्या रेसिपी. नमस्कार, मी कविता, तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कन्या पूजन स्पेशल छानशी ही चमचमीत कांदा लसूण विरहित थाळी बनवली आहे. सुरुवातीला आपण पुडीसाठीची कणिक भिजवणार आहोत. त्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा रवा टाकायचा, चवीनुसार मीठ टाकायचं आणि अगदी घट्टसर अशी ही कणिक भिजवून घ्यायची. सैल ठेवायची नाही, जेवढी जास्त घट्टसर ही कणिक भिजवता येईल तेवढी जास्त घट्टसर भिजवलेली आहे. थोडासा रवा टाकलेला आहे, तो छान असा फुलतो, त्यामुळे हलकीशी सैल ठेवलेली आहे, परंतु ही भिजल्यानंतर तुम्ही कणिक पाहू शकता. जेवढी जास्त घट्टसर मला ही मळून घेता येईल तेवढी जास्त मळून घेतलेली आहे. तेलाचा हात लावून छान अशी सॉफ्ट करून घेतलेली, ही पहा खूप छान घट्टसर अशी केलेली आहे. त्यानंतर 1 वाटी चणे रात्रभरासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवले. आता कुकरमध्ये पाणी टाकून मीठ हळद टाकून हे चणे छान असे शिजवून घेत आहे. यासाठी ग्रेव्हीचं वाटण करण्यासाठी टोमॅटो, त्यानंतर खोबरं आणि अद्रक, त्याचबरोबर याचं छान असं वाटण करून आपण हे घेतलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकायचं, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, स्लाईस केलेली हिरवी मिरची, त्यानंतर हा जो मसाला टाकलेला आहे यामध्ये कांदा लसूण वापरलेला नाही म्हणून हा टाकलेला आहे. त्यानंतर हळद टाकायची, थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि हे जे ग्रेव्हीचं वाटण करून घेतलं ते यामध्ये टाकलं. आता या अगोदर हे ग्रेव्हीचं वाटण करण्यासाठी पूर्वतयारीमध्ये मी खोबरं छान असं भाजून घेतलेलं होतं, टोमॅटो देखील हलकासा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घेतलेला होता. त्यानंतर अद्रक यामध्ये टाकून छान असं हे ग्रेव्हीचं वाटण करून घेतलेलं होतं. त्यानंतर जो आपला चणा छान असा शिजवून झालेला आहे तो चणा यामध्ये टाकायचा, ग्रेव्हीचं वाटण छान असं परतवून घ्यायचं. आता या ठिकाणी अगोदर कढीपत्ता टाकायचं विसरले होते, त्यामुळे मी आत्ता टाकलेला आहे. त्यानंतर ही ग्रेव्ही तुम्हाला जर खूप दाटसर करायची असेल तर 1 चमचा बेसन पिठाचा वापर केला तरीही चालणार आहे. चणे शिजवून जे पाणी शिल्लक राहिलेलं होतं ते सर्व पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि ग्रेव्हीच्या कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी त्यानुसार यामध्ये पाण्याचा वापर करायचा. पाणी टाकताना गरमच पाणी टाकायचं, परंतु छान अशी घट्टसर ही भाजी करणार आहे, त्यामुळे या ठिकाणी यापेक्षा जास्त पाणी मी टाकलेलं नाही. चणे शिजवण्यासाठी देखील आपण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे थोडंसंच मीठ या ठिकाणी टाकलेलं आहे. सर्वात शेवटी या ठिकाणी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे.
त्यानंतर अगदी थोडासा हा मसाला टाकलेला आहे, गरम मसाला आहे. यामध्ये कांदा लसूणचा वापर नसतो, त्यामुळे आपण गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. अगदी छान अशी मंद आचेवर 5 ते 7 मिनिटं छान अशी ही भाजी शिजवून घेऊया. या ठिकाणी आपली ही चना मसाला ही भाजी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता छान परफेक्ट रंगावर दाटसर कन्सिस्टन्सीवर ही भाजी छान अशी शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर डाळ भात करण्यासाठी या ठिकाणी तांदूळ 1 वाटी, त्यानंतर पाव वाटी या ठिकाणी मूग डाळ स्वच्छ दोन्हीही धुवून घेतलेला आहे. दोन्हीमध्येही पाणी टाकायचं. आता यासाठी मला जो भात शिजवायचा आहे तो मऊसूत भात मला खूप जास्त आवडतो, त्यामुळे पाणी मोजून घेतलेलं नाही तर पाणी अंदाजेच टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलं, मीठ छान असं यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी तांदूळ आणि मूग डाळ अगोदरच मी काढून ठेवली होती. हा पूर्वतयारीचा भाग आहे, कारण अर्ध्या तासात जर तुम्हाला थाळी बनवायची असेल तर खूप सारी पूर्वतयारी ही अगोदरच करून ठेवावी लागते. त्यानंतर डाळीमध्ये हळद टाकायची, छान अशी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर कुकरला झाकण लावून मध्यम आचेवर 3 शिट्ट्या करून मऊसूत असे डाळ भात शिजवून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी शिरा न करता या ठिकाणी आपण लापशी बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये टाकायचं खूप सारं साजूक तूप. त्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट्समध्ये फक्त बदामचा वापर करणार आहे. स्लाईस केलेलं खोबरं टाकलेलं आहे. त्यानंतर बदाम टाकलेले आहे. बदाम हलकेशी ठेचून घेतलेले आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जर यामध्ये शेंगदाणे वापरायचे असतील किंवा काजू, मनुके काहीही वापरायचे असतील तरी देखील तुम्ही वापरू शकता. या ठिकाणी मध्यम आचेवर छान असं हे व्यवस्थित लालसर रंगावर परतवून घ्यायचं. हे पहा, खूप छान असं लालसर रंगावर परतवून झालेलं आहे. यामध्ये टाकायचा लापशी करण्यासाठीचा रवा. हा रवा देखील यामध्ये छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम हा मंद करायचा आणि मंद आचेवर एकसारखा हलवत हा रवा हलका होईपर्यंत भाजून घ्यायचा. साधारणतः 6 ते 7 मिनिटांमध्ये हा रवा छान असा भाजून झालेला आहे. भाजून होत आलेला आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवर अगदी पावशेर गूळ आणि पाणी छान असं आपण उकळण्यासाठी ठेवलेलं होतं. ते पाणी देखील छान असं गरम झालेलं आहे. हे रवा भाजण्याच्या अगोदरच मी ठेवलेलं होतं, परंतु दाखवताना मी ते नंतर दाखवलेलं आहे. त्यानंतर ते सर्व पाणी यामध्ये टाकायचं, यावर झाकण ठेवायचं आणि हे मंद आचेवर लापशी छान अशी शिजवून घ्यायची. सर्वात शेवटी यामध्ये मी विलायची पावडर टाकणार आहे. डाळ भात देखील छान असा मऊसूत शिजवून तयार झालेला आहे. आपण डाळ काढून घेणार आहोत, ती छान अशी हटवून घ्यायची आहे. त्याचबरोबर भात किती मऊसूत शिजलेला आहे हे मी तुम्हाला दाखवते. हे पहा, खूप छान मऊसूत असा भात शिजलेला आहे. इंद्रायणी तांदूळाचा भात आहे, त्यामुळे मऊसूत छान असा होतो. त्याचबरोबर हा तांदूळ सुवासिक देखील असतो, त्यामुळे डाळ भात करण्यासाठी हा तांदूळ चवीला छान असा लागतो. त्यानंतर डाळ छान अशी फेटून झालेली आहे. पातेल्यामध्ये टाकायचं साजूक तूप, त्यामध्ये थोडीशी हळद आणि हिंग टाकलेलं आहे, त्यामध्ये डाळ टाकायची. तुम्हाला जर फोडणी द्यायची असेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं टाकून फोडणी देऊ शकता, परंतु लहान मुलांना असं प्लेन डाळ आवडते, त्यामुळे मी या ठिकाणी फोडणीमध्ये फक्त हळद आणि हिंग टाकलेलं आहे. दुसऱ्या गॅसवर लापशी छान अशी शिजवून तयार झालेली आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला पुड्या बनवायच्या आहे. त्यासाठी पीठ जे मळून घेतलेलं होतं, कणिक छान अशी भिजलेली असली तरी पुन्हा एकदा छान अशी मळून घ्यायची. हे पहा, कणिक छान अशी मळून घेतलेली आहे. आता आपण याच्या छान अशा पुड्या लाटणार आहोत. अगदी आपल्याला अर्ध्या तासामध्ये ही थाळी बनवायची आहे, त्यामुळे तुम्ही अशी एक सेपरेट सेपरेट पुरी लाटू शकता किंवा एक मोठ्या आकाराची एक चपाती लाटून ते तुम्ही एखाद्या टिफिनच्या साहाय्याने किंवा एखाद्या झाकणाच्या साहाय्याने कट करून देखील घेऊ शकता. परंतु व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी मी फक्त तुम्हाला 3 ते 4च पुड्या करून दाखवत आहे आणि ही अर्ध्या तासामध्ये मला थाळी संपवायची, त्यामुळे या ठिकाणी मी अगदी 4 ते 5च तुम्हाला या ठिकाणी बनवून दाखवत आहे. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. कडकडीत तेलामध्ये ही पुरी छान अशी आपण तळून घेणार आहोत. पुरी किती छान टम्म फुगलेली आहे, परफेक्ट या ठिकाणी तयार झालेली आहे. सर्व आपलं जे पदार्थ आहे या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे. कांदा लसूण विरहित आपण ही थाळी बनवलेली आहे. लगेचच आपण सर्व पदार्थ एका डिशमध्ये सर्व करणार आहोत. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर अशाच भरपूर टिप्स सहित सर्व रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब करा. चॅनलच्या नावासमोर कविताज किचन या नावासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून घंटीच्या बटनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. म्हणजे दररोज दुपारी 12 वाजता ज्या नवनवीन रेसिपीज मी यूट्यूबवर अपलोड करत असते त्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. त्याचबरोबर आठवड्यातील काही दिवस आपण दुपारनंतर लाईव्ह देखील जॉईन होत असतो, त्यामुळे या सर्व लाईव्हचे देखील नोटिफिकेशन देखील तुम्हाला येईल. त्याचबरोबर तुम्हाला जॉईन देखील होता येईल. हे पहा, खूप छान सर्व पदार्थ झालेले आहे. आपण ते छान सर्व ताटामध्ये सर्व करूया. त्याचबरोबर या ठिकाणी कमेंट करायला विसरू नका तुम्हाला ही थाळी कशी वाटली. त्याचबरोबर तुमच्याकडे कन्यापूजनासाठी थाळीमध्ये आणखीन कोणकोणते पदार्थ बनवले जातात हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कमेंट बाजूला सरकून त्या ठिकाणी हाईप करायला विसरू नका. अगदी छान असे आपले सर्व पदार्थ या ठिकाणी तयार झाले आहे. थाळी छान अशी आपली सजवून तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि लाईक करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये एखाद्या छान नवरात्री स्पेशल उपवासाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.